तर पाहू शकता आज आबा, मी, मुक्ताबाई तिघं जण बाजरी काढायला आलोय वाड्यावरून. ह्या दोघांना वाड्यावरून आणले, कारण बाजरी काढायला कोण नव्हतं, सगळ्यांच्या बाजऱ्या काढलेल्या आहेत. तर म्हणलं आपली पण बाजरी जाऊन काढायला सुरुवात करावं. 2 दिवस सुट्टी आहे, तर आज आबाला बकऱ्याकडे सुट्टी आहे आबाला, कारण बाजरी काढायला आणले. हे बाई आत्या आमची इथं असते. बाजरी का नाही काढली अजून?
काढाय नव्हती आली इथे इतके दिवस.
हा.
इतके दिवस काढाय नव्हती आली, पावसामुळं दमदार होता ना. आता पाऊस उघडला मग काढायची सुरुवात केली आहे.
होय. बाकी काय चाललंय?
ते बाजरी काढायला पाऊस येत होता, त्याच्यामुळं दमदार होता. पावसाने माझी मागं गाळण केली, पण आता उघडला.
ते पाहू शकता घर, तुम्ही म्हणता घर पाहायचंय, येलो कलरचा जे कलर आहे ते आमचं घर आहे. अलीकडची टाकी, टॉयलेट, ती 2 टॉयलेट आहेत ते, आणि टाकीच्या शेजारी बाथरूम आहे. इथं आत्या आणि अर्जुन असतो. तर आत्यानी ही बाजरी सगळी वाढवलेली पाहू शकता. पलीकडची पण, त्याच्या खाली पण आहे. मग बाय आज सुट्टी आहे बकऱ्याला?
हा.
हा.
मग काय?
आज बायला पण घर बघायला आणले.
मग आज बाजरी काढते.
बाय आज बाजरी काढते. तर पाहू शकता आता एवढी बाजरी आपण संपवली आल्यापासून. हे तुकडं संपून जाईल आता थोड्या वेळात. आत्ता सुरुवात केली त्या आबाने मी. आबा जरा स्ट्रॉंग माणूस भेटलाय मला, त्याच्यामुळं फास्ट काम होतंय.
तरी
विड्यांना धार नाही. बाजरीची भाकर खाणं एवढं सोपं नाहीये, है ना आबा?
नाही, लय अवघड आहे.
लय अवघड काम आहे.
ज्याने करावं त्यानेच करावं.
ज्याने करावं त्यानेच करावं.
कोणाचं काम नाही. आता तू कधी या काळात बाजरी काढायला लगे आलं का नाही फोड?
तर पाहू शकता एवढं संपवलं एक तुकडा आम्ही आता. किती किती वेळात संपवलं हे पहा, 1.5 तासात तर संपवलं एवढं दोघांनी. बायनी काय खोडायचंच काम केले. 1.5 तासात एवढं संपवलं. आता ह्याच्या खालचं एक आहे, हे एवढं समोर दिसतंय ते एवढंच आहे, याच्या एवढं. त्याच्या खाली जी मोठी ताल आहे ती जवळपास 8 पांड असेल, 8 पांडाची ताल आहे. बाकी ही आपलीच वावर आहेत, दुसऱ्याला करायला दिली.
चला तर तुम्हाला विहीर वगैरे दाखवतो आता. इथं बाजरी वाळायला घालायची घरापाशी. हे आमच्या आजोबाचं मंदिर आहे, तुम्हाला लास्ट टाइम दाखवलं होतं. हे वावर काढायचे आता. तर 4:30 वाजलेत, अर्धा तास रेस्ट, 5 वाजता परत सुरुवात. हे सकाळी लवकर आलो असतो तर लवकर झाले असते आम्हाला, पण यायलाच वाजले 2, 2:30, 3 इथं. हे आंब्याचं झाड, हे एक मोठं वावर आहे खालचं. हे जरा संपणं मुश्किल आहे लवकर आम्हाला. विहिरीचं जरा काम करायचंय. सगळं कडनी काय त्याला कडं नाही काय नाही, असं जंगल झालंय कडनी सगळं. जंगलात विहीर असल्यासारखं झालंय. पावसामुळे गच्च भरली. हे सगळं काढून टाकायचं आता काम करताना उन्हाळ्यात. Good morning public. पाहू शकता सकाळ सकाळ आम्ही बाजरीत शिरलोय बाजरी काढायला. दैवार वगैरे पडले बाजरीवरती. उन्हाच्या आधी जरा काम होतं ना, त्याच्यामुळं म्हणलं सकाळ सकाळ थोडी काढा. तर का आबाचं पुढं काम चाललंय. आबा
बोला.
काय चाललंय?
चाललंय आता दैवरात बाजरी काढायची.
हा,
दैवरात बाजरी काढायची.
आबाला बकरीची सवय लागली तिथं, कर्म नाही आबाला. चाललंय काम आता. अर्ध्यात पलीकडे कवळी आहे अजून, त्याच्यामुळं आम्ही ठेवतोय बाजरी खालची जी झाली आहे ती काढणार आणि बाकीची खडून घेतील मग बाया.
तर नमस्कार मित्रांनो, बघू शकता आता काल आलो होतो घरी. तर हे बरेच लोक म्हणत होती आपलं घर तुम्ही धावत नाही. तर आता आपण लय लांब असल्यामुळं घराकडे येण्याचा प्रवास होत नाही. तर आता काल आलो होतो बाजरीच्या निमित्ताने. तर आज बघू शकता हे आपलं घर.